गेलं तर कर्जत शहराचा संपूर्ण जो विकास आहे, माजी नगराध्यक्ष शरदभाऊ लाड यांच्या काळामध्ये कर्जत शहरातील प्रत्येक गल्लीबोळामध्ये रस्ते झालेले आहेत आणि त्या टायमाला सुरेश लाड हे या मतदारसंघाचे आमदार होते. क वर्ग नगरपालिकेला दोनशे कोटी रुपये इतका मोठ्या प्रमाणातला निधी सुरेशभाऊ लाडांच्या माध्यमातून शरदभाऊ लाड यांनी आणला होता. आणि कुठेही जर शहराचा विकास करायचा असेल तर सत्ता असणं गरजेचं आहे. आणि आता जर विचार केला तर देशामध्ये भाजपची सत्ता आहे, महाराष्ट्रामध्ये भाजप शिवसेनेची सत्ता आहे आणि कर्जतचे आमदारही शिवसेनेचे आहेत. जर कधी या ठिकाणी भाजपची सत्ता आली तर शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे जे निधी आणण्यामध्ये खूप वाकबगार आहेत, त्यांच्या माध्यमातून या शहरासाठी फार मोठ्या प्रमाणामध्ये शेकडो कोटी रुपयाचा निधी येऊ शकतो. आणि श-, या शहराचं जर कायापालट करायचं असेल तर एक सुशिक्षित तरुणी डॉक्टर स्वाती लाड यांच्या माध्यमातून या शहराला एक चांगले सुशिक्षित उमेदवार मिळालेले आहे आणि त्यांच्याकडे ते विजन आहे. सासरे सुरेश लाड यांचा राजकीय अनुभव किंवा राजकीय वारसा त्यांच्या पाठीशी असल्यामुळे त्यांच्या माध्यमातून शहराचा विकास नक्कीच घडेल. स्वामिनीताईसुद्धा या, या विभागाचं त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. शहराच्या समस्यांची त्यांना चांगल्या प्रकारे जाण आहे. त्यांच्या त्या अभ्यासाचाही फायदा या शहराच्या विकासासाठी होईल. आणि कर्णुकताई या ठिकाणी आहेत, त्या स-, या सगळ्यांच्या माध्यमातून कर्जत शहराचा विकास या ठिकाणी नक्की होईल.